महाराष्ट्र मित्रांनो, हम नहीं सुधरेंगे, सबको साथ में लेके डूबेंगे. ना हम चलेंगे ना आपको चलने देंगे, सब साथ में जाके डूबेंगे. अशी अवस्था बॉलिवूडची होती, तशीच अवस्था आता मराठी सिनेमांची सुद्धा आहे. एकावरती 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 एक क्लॅश, क्लॅश, क्लॅश. आता उद्या येणार आहेत चार सिनेमे. काही लोकांना सिनेमा येणार आहेत हे माहीत सुद्धा नसेल, पण तुमचा भाऊ बसलाय लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. तर उद्या येत आहेत आपल्या भेटीसाठी आतली बातमी फुटली, कुर्ला टू वेंगुर्ली, झिंग आणि अरण्य असे चार चित्रपट आपल्या भेटीला येणार आहेत, मराठी चित्रपट. पण क्लॅश डुबवणार आहे त्या सर्वांना. पण आपण मराठी रसिक प्रेक्षक, पण आपण चित्रपट पाहणार चित्रपटगृहातच. तर उद्या कोणता चित्रपट तुम्ही पाहणार आहे नक्की मला सांगा. माझी पहिली चॉईस असेल ती म्हणजे कुर्ला टू वेंगुर्ली. अतिशय सुंदर असा ट्रेलर आला होता मराठीचा हा आणि कोकणी मालवणी भाषा त्याच्यामध्ये आहे. तो चित्रपटाला मी पहिलं प्राधान्य देणार आहे. त्याच्यानंतर आतली बातमी फुटली हा चित्रपट. बाकीचे दोन चित्रपट जर इथे लागले तर नक्कीच पाहीन. तुम्ही कुठला पाहणार आहे नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हो, असं बटन दाबून. पैसे लागत नाहीत सबस्क्राईब करायला, मग काय करताय ना? तर जय हिंद, जय महाराष्ट्र.